हॅलो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसं आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. बरं, पाठीमागचे काही व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याच्यावर खूप जणांचे क्वेश्चन्स आलेले आहेत. खूप जणांनी मला प्रश्न विचारलेत, काही जणांनी मला ॲडवाईस पण दिलेली आहे आणि काही जणांच्या बॅड कमेंट पण आलेले आहेत. बरं, मी सगळ्या गोष्टी क्लिअर करणारच आहे तुमच्याबरोबर. आता तुमच्या कमेंट आलेल्या आहेत, मी व्हिडिओ टाकते म्हणजे मी तुम्हाला आन्सर देणारच, बरोबर आहे का? बरं, काही जणांनी जॉबबद्दल पण विचारलेलं आहे, ते पण क्लिअर करणार आहे. आणि काही जणांची कमेंट आली की डिश टी व्हीच्या तर जागा फुलफिल झाल्या होत्या तरी पण तुम्ही तो व्हिडिओ टाकला, तर त्याच्याखाली जाऊन बघा, खूप जणांना जॉब लागलेले आहेत आणि त्यांच्या कमेंटही आलेल्या आहेत. बरं, आता जॉबचा व्हिडिओ कधी येणार आहे हेही मी तुम्हाला सांगणारच आहे. तर चला, वेळ न वाया घालवता तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी उत्तर देणार आहे. आणि काही जणांच्या कमेंट वाचण्यासाठी मला ना यांचा मोबाईल घे म्हणजे घ्यावा लागणार आहे, त्याच्यातून मी कमेंट वाचून त्याचा आन्सर देते. ठीक, सगळ्यात पहिली कमेंट आणि कॉमन कमेंट आहे, ती खूप वेळेस आलेली आहे. तर मॅम वॅकन्सी असेल तर सांगा, ताई वॅकन्सी असेल तर सांगा. हो, वॅकन्सी निघणार आहेत एक दोन दिवसामध्ये, नक्की मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे, डोंट वरी, त्याची काळजी करू नका. आता काही जणांना जॉब लागलेला आहे, काही जण जे राहिलेले आहेत त्याच्यामध्ये पास नाही होऊ शकले, त्यांच्यासाठी आणखीन वॅकन्सी निघणार आहेत, मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. आता खूप जणांची एक कमेंट आलेली आहे की ताई तुम्ही सख्या बहिणी आहोत का? <laughs> तर तुम्हाला काय वाटतं की आम्ही सख्या बहिणी आहोत का? कमेंट करून नक्की सांगा. याचा आन्सर तर मी क्लिअर करणारच आहे. काय माहिती आहे का, आमची फॅमिली आहे ना, खूप मोठी फॅमिली आहे आणि आमच्या फॅमिलीमध्ये आम्ही सखे चुलत मावस असं मानत नाहीत, सगळे एकमेकाला सख्यासारखंच जीव लावतो. पण तुम्हाला क्लिअर करण्यासाठी माझ्या सगळ्यात लहान मावशीची मुलगी आहे आणि आम्ही लहानपणीपासून ना सोबतच राहिलेलो आहेत. आम्ही कधी सख्खं मावस चुलत असं समजतच नाहीत, आम्ही असं सख्याच बहिणी समजतो. तर माझी सख्खीच बहीण आहे. तर क्लिअर झालं. बरं, आता दुसरी कमेंट खूप जणांनी केलेली आहे. मी एका व्हिडिओमध्ये म्हणलेले होते बघा की माझं दोन्हीकडून पण रिलेशन आहे, तर त्याच्यावर खूप जणांनी क्वेश्चन केला की तुमचं दोन्हीकडून रिलेशन कसं? तर असं आहे की माझी जी बहीण आहे, माझी सख्खी बहीण, ती माझ्या सख्ख्या आत्याच्या मुलाला दिलेली आहे, म्हणून माझं दोन्हीकडूनही रिलेशन होतं. मुला नवरदेवाकडूनही होते मी आणि नवरीकडून पण होते. तर हे क्लिअर झालं, कारण खूप जास्त क्वेश्चन्स ह्याच्यावरतीच होते. आता मेन को बापरे, त्याच्यावर इतक्या कमेंट आल्या, प्रचंड कमेंट आलेले आहेत, मी काय सांगू. आणि इतक्या लोकांनी सजेशन पण दिलेलं आहे, तर त्या गोष्टी मी क्लिअर करते. आणि आणखीन एक म्हणजे कमेंट होत्या की तुम्ही जे मो मेकअप प्रोडक्ट वापरता त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवा. तर डोंट वरी, मी त्याच्यावरती डिटेलमध्ये एकदम व्यवस्थित व्हिडिओ बनवणार आहे. आणि आणखीन एक मेन कमेंट होती की तुमचा मेकअप आर्टिस्टचा कोर्स झालेला आहे का? याचा आन्सर मी देणार आहे पुढे, का पुढे ते तुम्हाला समजेलच. बरं, आता खूप लोकांच्या कोणत्या कमेंट आलेल्या आहेत माहिती आहे का, की पार्लरवाली बोलवायची ना ताई, तिचा इम्पॉर्टंट डे होता, लग्न काय पुन्हा पुन्हा होणार आहे का, इतका सिम्पल लुक, ठीक आहे, कसली दिसायली नवरी, नॉर्मल बरी दिसू लागली, स्वतःला चांगलं जमत नसेल तर करू नये, उगेच नवरीचा नासोडा केला. आणि ह्या ताईंची कमेंट, बापरे, ह्यांची कमेंट प्रत्येक व्हिडिओवर आणि वाईटच कमेंट होती, चांगलं तर कमेंट करता येत नाही. ठीक आहे, माझं चुकलं असेल तर तुम्ही सांगू शकता की तुम्ही चुकलात म्हणून, पण न चुकता, किंवा मी असं स्वतःला जास्त हे समजत नाही आहे, पण न चुकता तुम्हाला माहिती आहे का पाठीमागच्या काही गोष्टी, किंवा तुम्ही तुम्हाला माहिती आहे का की त्यांनी कसा मेकअप करायला सांगितला, नवरीची इच्छा कशी होती, काय होती, तुम्हाला काहीच माहीत नसतं. आणि ह्या ताईंनी स्वामी समर्थाचा फोटो लावलेला आहे. मला नवल वाटतं, जे स्वामी समर्थांची सेवा करतात ना ते दुसऱ्यांना इतकं वाईट बोलू शकत नाहीत, मला माहिती आहे, आणि कमेंट तर करू शकत नाहीत. आणि प्रत्येक कोणी जर कमेंट केली ना त्यांच्या खाली जाऊन कमेंट करणार म्हणजे कमेंट करणार. यांचं नाव पूर्ण नाही आहे पण स्वामी समर्थाचा फोटो आहे आणि यांच्या प्रोफाईलवरती पण गेलेली आहे. तर यांनी स्वामी, मी माझं कसं आहे माहिती आहे का, मी प्रत्येकाकडे लक्ष देत नाही, मला जे जसं वाटतं ना तसंच करते, कारण अन छोट्या छोट्या गोष्टीचा अनुभव तर असतोच, बरोबर आहे का. आता खूप जणांचं काय होतं की तिचा खूप स्पेशल डे आहे आणि मेकअप आर्टिस्टवाली लावायची होती किंवा पार्लरवाली लावायची होती, ठीक आहे. आता याचं उत्तर कसं देऊ, मला तर हसूच येते, कारण जे रेग्युलर व्हिडिओ बघतात ना त्यांना माहिती आहे की माझं पार्लरचा कोर्स झालेला आहे. जरी मी जॉब करते ना तर मला बाकीच्या गोष्टीमध्ये आवड आहे. ऑलरेडी मी बारावीमध्ये असताना पार्लरचा कोर्स केलेला होता, कारण माझी इच्छा होती. आणि आता एक ते दीड वर्षाखाली मी मेकअप आर्टिस्टचा कोर्स केलेला आहे, छान प्रॅक्टिसही केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की इतका सिम्पल मेकअप का केला, कारण नवरीला पण सिम्पल हवा होता आणि नवरदेवाने स्पेशली सांगितलं होतं की जे बाकीच्या ब्राईड आहेत ना एकदम असं चेहरा पण बघू वाटत नाही तसा मेकअप नको आहे म्हणून, त्याच गोष्टीसाठी एकदम सिम्पल मेकअप केलेला आहे. आता काय सांगणार आता लोकांचे जे जे त्याचे विचार, ज्यांना काहीच माहीत नसतं ते कमेंट इतक्या प्रचंड प्रमाणात आणि कंटिन्युअसली एकदा कमेंट केली, मी वाचली, बरं मला तसा काही फरक पडत नाही, फक्त एक सांगत आहे की तुम्हाला जर काही गोष्टी माहीत नसतील. आता याच्या अगोदर ना मी एक पोस्ट टाकली होती की मी मेकअपचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करू का. बरं, एकदम सिम्पल मेकअप पण नव्हता, नवरीला साजेला असा फोटो पण छान आले आणि मग नवरी सुंदर पण दिसत होती. प्रॉब्लेम असा आहे की व्हिडिओ व्यवस्थित काढता आला नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नसेल तुम्हाला. मे बी मला तर छानच दिसते, कारण तिला एकदम सिम्पल सोबर छान फोटो पण छान यावे, जसं तिला हवं तसा तर मेकअप झाला होता. पण बाकीच्यांना कसं माहिती आहे का, तसला एच डी मेकअप जसं की नवरीला बघू पण नाही वाटत. समोर जर बघितलं ना त्या नवरींना असं वाटतं की यांनी काय मेकअप केलाय, म्हणजे नॅचरल मेकअप नको आहे लोकांना, एकदम असं ती धब्बा दिल्यासारखं काहीतरी विचित्र असा मेकअप. मग बाहेरची पार्लरवाली आणून पैसे घालून, आता मी कोर्स केलाय तर मीच मेकअप करणार ना, आम्ही का पैसे वाया घालून लोकांना पैसे देऊन. येत असेल बरं, येत नसता तर आम्ही लावलीच असते ना. आता माझा ना तुम्हाला कधीतरी मेकअप माझ्या लग्नातला एक मी मेकअपचा फोटो शेअर करते, सांगा हा मेकअप छान होता की तो मेकअप छान होता. आम्ही पैसेही दिले होते, ठीक आहे. बापरे, आता ह्या कमेंटचं उत्तर मी दिलेलं आहे. आता मी व्यवस्थितच दिलेलं आहे, कोणाला हर्ट करायचं नव्हतं, पण तुम्ही पण विचार करा ना की दुसऱ्याला पण हर्ट होते, ठीक आहे. आता मी एक ब्लाऊजचा पण व्हिडिओ टाकलेला होता, त्याच्यावरती त्यांनी सांगितलं की तुम्ही ब्लाऊज कसा व्यवस्थित केला, ठीक आहे. मी याच्यावरती ना माझा आणखीन एक ब्लाऊज आहे खराब झालेला, मी तो व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेल, ठीक आहे. आता एक मिनिट हां, खूप जण खूप छान कमेंट करतात पण ठीक आहे. आता मेकअप ट्युटोरियल व्हिडिओ टाका असं काही जणांनी कमेंट केलेले आहे, तुमच्यासाठी व्यवस्थित मेकअप ट्युटोरियल व्हिडिओ करणार आहे, डोंट वरी. येईल त्या चार ते पाच दिवसामध्ये तो व्हिडिओ येईल तुमच्याजवळ. जॉबचं तर क्लिअर झालं की मी जॉबचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊनच येणार आहे. ते पार्लरचं तर बापरे काय कमेंट होत्या. काही जणांचं म्हणणं आहे की व्हिडिओ खूप शॉर्ट करतेस, हो कधी कधी शॉर्ट होतात. आणि हां, ही एक कमेंट होती की नवरीसारख्या सेम साड्या घालायची काही काय गरज होती, लग्न तिचं आहे, वेगळं स्पेशल फील करायचं. ऑलरेडी माझ्याकडे साड्या होत्या, सेम तशाच बघून नवरीनं घेतलेल्या आहेत, कारण तिला असं होतं की ह्या स्पेशल डे दिवशी कसं आहे माहिती आहे तुम्हाला, एक क्लिअर करते. माझ्या मम्मीला तीन बहिणी आहेत, चौघी. आम्हाला लहानपणीपासून हेच बघितले आम्ही की ह्या चौघींना सेम साड्या घेतात, कलर पण चेंज घेत नाहीत. मग आमच्या बहिणी बहिणीमध्ये पण सेमच तसं झालं. पण प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, माझी जी दुसरी बहीण होती ना तिनं पण सेमच साड्या होत्या, पण ती असं झालं की तिनं येऊ नाही शकली, त्याच्यामुळे माझ्या सेम साड्या दिसल्या. कलर डिफरंट होते, थोडेफार डिफरंट होते, पण साड्या सेम होत्या, काठ सेम होते आणि कलर थोडेसे डिफरंट होते. नवरीची इच्छा होती की तिच्या स्पेशल डे दिवशी तिची जी मोठी बहीण आहे ती आहे आणि तिची लहान बहीण आहे ती सेम दिसाव्या. ओके, हे पण क्लिअर झालं तुम्हाला.
काही जणांचं असं म्हणणं आहे की मी एवढे पैसे कमवते आणि तरी पण एवढं छोटं लग्न, एवढ्या पैशा ल- काय गं बाई, एवढं रुपीज कमवतेस तरी एवढं छोटं लग्न काय करशील, पैसेवाले असंच असतील काहीतरी समथिंग असे, समजत नाही आहे, टाईप पण करता येत नाही, पण कमेंट करायची. सॉरी, मी कुणाच्या एज्युकेशनवर जात नाही, पण मेंटॅलिटी बघा. आता पैसे कमवते म्हणजे असंच आम्ही पैसे खर्च करायचे का कशालाही काही? आम्ही कसं आहे माहिती आहे का, आम्ही बजेट बघतो आणि त्या बजेटनुसारच खर्च करत असतो आमच्या आमच्या पद्धतीने. आम्ही काही तेवढे पण श्रीमंत नाही आहेत, अंबानीसारखे नाही आहेत की प्रत्येक गोष्टीला आम्ही पैसाच खर्च करेल. आमच्या आमच्या पद्धतीने आम्हाला जसं वाटतं तसं आम्ही करतो. सॉरी ताई, पण आमची आमची जेवढी हायपत आहे ना आम्ही तेवढंच करणार, ठीक आहे. तुम्हाला थोडंसं आरोगंट वाटेल, पण अशा कमेंट असतात ना, इरिटेड होतं. आता पैसे कमवतो म्हणजे असं आहे का की आहे तेवढे पैसे एकाच गोष्टीला लावायचं? कसं आहे माहिती आहे का, लहानपणीपासून आम्ही असं बघितले माझ्या आईकडून, कारण पप्पा तर आर्मीमध्ये होते की, आणि पप्पाचं पण म्हणणं असंच आहे की आपल्याकडे दहा रुपये असतील ना तर त्याच्यामधला एकच रुपया खर्च करायचा आणि नऊ रुपये फ्युचरसाठी ठेवायचे. त्यांनी काय होतं माहिती आहे का, फ्युचर सिक्युअर होतं आणि कधीही कोणतीही कशीही वेळ येऊ शकते. मग आपल्याकडे पैसेच नसतील त्यावेळेस तर काय करणार? त्याच्यामुळे ना जेवढे पैसे आहेत ना त्याच्यामधलं आपण बजेट ठरवायला पाहिजे आणि मगच लग्न करायला पाहिजे. एकदा जरी लग्न असलं ना तर लाईफ पण आयुष्यभर आहे आणि आयुष्यभर आपल्याला कष्टच करायचं आहे, त्याच्यासाठीही पैसे ठेवावे लागतात. आणि तुला काय मेकअप येतो ग, जरा करत जा तुझा पण. ठीक आहे, मी मान्य करते की मला तेवढा छान मेकअप येत नसेल, ठीक आहे. मजा येते हा पण कमेंट वाचायला. म्हणजे काही जण असं असतात की स्वतःला थोडं पण काही येत नाही पण दुसऱ्याला ना शिकव. त्या आंटी नसतात का गल्लीमधला, स्वतःला काहीच येत नाही पण दुसऱ्याला सांगायला जातात असं कर तसं कर तसं कर, तशा टाईप कमेंट येतात माझे. छान वाटतं पण ठीक आहे. चला आता जॉबचा व्हिडिओ दोन दिवसामध्ये येईल. वॅकन्सी पडणार आहेत, उद्या पडते, उद्या किंवा परवा. वॅकन्सी पडल्या पडल्या जॉबचा व्हिडिओ येणार आहे तुमच्यासाठी, डोंट वरी. त्याच्यासाठी खूप जणांनी कमेंट केली होती, पण कमेंटमध्ये जाऊन बघा की डिश मी विसरले. एका ताईंनी कमेंट केली होती मला की त्यांच्या चॅनलवर जाऊन व्हिजिट करा म्हणून, पण झालं असं की ती कमेंट मला सापडतच नाही आहे. ताई तुम्ही प्लीज डबल कमेंट करा, मी तुमची तुमच्या चॅनलचं नाव जे आहे ना ते मी डायरेक्ट व्हिडिओमध्ये टाकते, म्हणजे दुसरेही तुमचे व्हिडिओ पाहतील. चला इथे सेंड करते, बाय.